मे Kautilya multi creation private limited Mumbai यांच्यामार्फत कोल्हापूरचे कलाकार युवराज ओतारी, शैलेश गंगधर, खुशी सूर्यवंशी, जग्गू गावडे, दीपक खटावकर हे पथनाट्य सादर करत आहेत. कचऱ्याचे वर्गीकरण करा, प्लॅस्टिकचा वापर करू नका, उघड्यावर शौचालयास बसू नका, आपला कचरा ही आपली जबाबदारी आहे, आपला परिसर स्वच्छ ठेवा असा संदेश देत संपूर्ण सातारा जिल्ह्यात हा उपक्रम राबवला जात आहे. आतापर्यंत सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, मेढा, महाबळेश्वर येथे हे पथनाट्य सादर करण्यात आलेले आहे.
गाड्यासारखं प्लॅस्टिकची पिशवी घेऊन सगळे फिरतात.
प्लास्टिकचा वापर करू नका, कारण प्लास्टिकचं विघटन होत नाही, प्लास्टिक नष्ट होत नाही, त्यामुळे आपली पृथ्वी धोक्यात आहे. लक्षात घ्या, प्लास्टिकचा वापर बंद करा आणि आजपासून शपथ घ्या की कापडी पिशवी वापरा. बाहेर जाताना कापडी पिशवी सोबत घेऊन जा. प्लास्टिकच्या पिशवीमुळे आपले उघड्यावर जातात, जनावरं खातात आणि जनावरं याच्यामुळे मृत्युमुखी पडतायत. त्यामुळे प्लास्टिक वापरणं बंद करा. अजून काय?
एक काम करूया छबुराव, आपण या पथनाट्यातील इथे जमलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना ना स्वच्छतेचे महत्व समजून सांगूया.
हा
मी सुरुवात करू काय?
सांगा.
घरातील ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा हा वेगळा करावा आणि तो वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवून योग्य वेळी कचरा गाडीत टाकावा.
कारखान्यातील रासायनिक धूर, रासायनिक सांडपाणी यांचं विघटन झालं पाहिजे. ते जर होत नसेल तर कारखान्याचे मालक, व्यवस्थापक यांच्या विरुद्ध तक्रार करा, कारण कारखान्यातील रासायनिक धूर.
नमस्कार, मी युवराज ओतारी, कोल्हापूरमधून आम्ही आलो आहोत. कोल्हापूरचे कलाकार आहोत. मी कौटिल्य मल्टीक्रिएशन या कंपनीकडून नगर विकास विभाग महाराष्ट्र शासन यांचं स्वच्छ भारत अभियान चालू आहे. त्या संदर्भात आम्ही स्वच्छतावर अभियानमध्ये जागृ जनजागृती करण्यासाठी महाबळेश्वर इथे वेण्णा लेक इथं आलेलो आहोत आणि इथल्या ग्रामस्थांना आम्ही स्वच्छतेचं महत्त्व समजावून सांगितलेलं आहे की स्वच्छता ठेवा, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, आपलं शहर, आपला परिसर आणि आपला जिल्हा स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही आपली आहे. त्यामुळे या अभियानामध्ये सहभागी अ, व्हायला त्यांना सांगितलं आणि बरेच इथं सहभागी झाले. त्यांचं मला अ, अ, हे मिळालं, सहभाग मिळाला. इथल्या नगर परिषदचा पण आम्हाला सहभाग लाभला. त्याबद्दल आम्ही अ, कोल्हापूरचे सर्व कलाकार अ, त्यांना आभार व्यक्त करतो. धन्यवाद.